हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका विसरले का? त्यांचा विचार विसरले का?
उद्धव ठाकरे विचारतायत की हिंदू होणार, मराठी होणार, मग काय मराठी हिंदू नाही आहेत का?
तर त्यांना समजायला पाहिजे ना, त्यांना समजायला पाहिजे. त्यांनी विषय कुठला आणला? मतलब हिंदू, तुम्ही हिंदू विसरला म्हणजे का? आता उत्तर भारतीय समजा कुठेतरी त्यांनी मतलब हे केले, चर्चा केली, तर उत्तर भारतीय हिंदू नाही का? अनुमान गलत हो सकता, अनुभव नहीं गलत होता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांनी त्यावेळी मुरली देवराला महापौर केले होते, त्यांचा योगदान होता. त्यांनी असं कधी दाखवलं नाही. हा विचार महाराष्ट्राचा आहे, हा विचार बाळासाहेबांचा होता.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रात सध्या महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे आणि फक्त आठवडाभरात मतदान होणार आहे आणि या दरम्यान आता प्रचार सुद्धा शिगेला पोहोचलेला दिसतोय. आपल्यासोबत भाजपचे वरिष्ठ नेते कृपाशंकर सिंग आहेत. त्यांच्या एका वक्तव्याने खळबळ उडवून दिलेली होती काही दिवसांपूर्वी. अर्थात त्याच्यावरती अनेक प्रतिक्रिया आल्या. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पक्षाची बाजू मांडली. पण कृपाशंकर सिंग यांना याबाबत काय वाटतं, त्यांनी केलेलं वक्तव्य जे आहे त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे ते आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं Mumbai तकमध्ये. सर, तुम्ही एक वक्तव्य जे केलं ते विरोधकांना आयतं कोलीत होतं असं म्हटलं जातंय. तुम्ही म्हणालात की आम्ही इतके नगरसेवक उत्तर भारतीय निवडून देऊ की उत्तर भारतीय महापौर आम्ही बसवू शकू. नेमका त्याचा अर्थ काय होता आणि त्यामागचा विचार काय होता?
एक तर हा विषय संपलेला आहे, यामध्ये कुठलाही विषय शिल्लक राहिलेला नाही आहे, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. एवढंच सांगतो की विषयाचे विषयांतर करण्यामध्ये आणि जेव्हा जेव्हा मुंबई महापालिकाची निवडणुका येतात त्यावेळी काहीतरी असं ते काढायचं. पण महाराष्ट्र किंवा मुंबई महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, नगर परिषद हे महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेलं नाही. आता परवा नगरपालिका, नगर परिषद निवडणुका झाली. ह्याच्यावर पूर्वी बिहारमध्ये विधानसभेत निवडणुका झाली, तिथे एक मोठा भ्रम होता लोकांची की जातीच्या आधारावर, भाषाच्या आधारावर. तसं लोकांनी तिथे ठरवलं की नाही, आधार एकच आहे, विश्वास आणि विकास. आणि ते विश्वास नितीश कुमारजींनी दिले आणि त्या नितीश कुमारजींना पूर्णपणे त्यांच्या सोबत भारतीय जनता पार्टीनी आणि आमच्या पंतप्रधान देशाच्या आदरणीय नरेंद्र मोदींनी दिलं की आम्हाला विकास करायचा. आणि आज ज्या पद्धतीने बिहारचे मतदाता भाजपा आणि जेडीयूला मतदान विकासासाठी केले, विश्वासासाठी केले. नितीश कुमारजी सुशासन बाबू म्हणजे शासन कसा करावा ते त्या तज्ञ आहेत आणि त्यांना पूर्णपणे साथ जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या मिळाला तर परिस्थिती काय झाली. तसंच महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद हे निवडणुका झाली आणि त्या निवडणुकामध्ये काय परिस्थिती झाली म्हणून एकदम घाबरलेले सारखा लोक वागतात. पक्षामध्ये डिव्हिजन झाला, लोकलमध्ये डिव्हिजन झाला, विचारामध्ये डिव्हिजन झाला, विश्वासामध्ये डिव्हिजन झाला, विकासामध्ये डिव्हिजन झाला. एक संधी मिळाली होती 2019 मध्ये, ते चुकून संधी घेतली होती. यांनी भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहून निवडणुकामध्ये गेले. निकाल लागल्यानंतर तुम्ही वेगळी भूमिका केली, तरी सुद्धा तुम्ही राज्याचे प्रमुख म्हणून तुम्हाला बसवला लोकांनी, त्यावेळी तुम्ही विकासाचे विषय करू शकला नाही. हा विषय हे कोणाला न पटणारे विषय आहे. माझ्यासारखा असंख्य प्रत्येक राज्यातून हिंदी भाषी, गुजराती भाषी, मारवाडी भाषी, कन्नड भाषी, तमिळ भाषी सगळे मुंबईमध्ये आहेत. आता आम्ही मुंबईमध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो. हा मुंबई आम्ही सगळे महाराष्ट्रीयन आहोत. आणि कृपाशंकरला कृपाशंकर केले तर मराठी संस्कृतीने केली. मराठी फक्त भाषा नव्हे, मराठी हा संस्कृती आहे. माझ्याकडून मराठी बोलताना खूप चुका होणार, मग भावनेतून बोलतो मी.
बरोबर.
ह्या मराठी संस्कृती आहे म्हणून जपायचा प्रयत्न करतो. एखादा विषय आला त्याला धरून मुंबईचे, आणि आपले पत्रकार खूप होशियार लोक आहेत, कुठला विषय कुठे काय बोलले त्याला लावून मुंबई धरून हे सगळे 4-5 दिवस हे पत्रकार आहे. पत्रकारांना तर मतलब जसं काय करायचे असतात ते करत असतात, पण त्यामध्ये तथ्य कुठे आहेत? एखाद्याने सांगितलं अरे कौवा जो है वो कान लेके भाग गया, म्हणजे कान स्वतः तपासलं नाही कुठे आहेत, कौवाच्या मागे धावे लागले. हा विषय तसाच. म्हणून ह्यावर आदरणीय आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्ट तुमच्या <clears throat> मीडियामध्ये, तुमच्या त्याच्यात आजतकमध्ये सगळे त्यांनी सांगितलं.
Mumbai तकच्याच चावडीमध्ये म्हणाले.
हो हो, चावडीमध्ये मला आले आणि त्या दिवशी रेल यात्रामध्ये पण आले लोक, जे बघितलं ते विषय संपलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिकला, भूमिपुत्रांना जर प्रायोरिटी नाही मिळाली तर का नागालँडला मिळणार आहे? असा विचार कशाला तुम्ही आणतात, कशासाठी? नाही होणार. लोकांना पाहिजे मुंबईचे विकास, लोकांना पाहिजे महाराष्ट्राचा विकास. 2014ला ज्यावेळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, म्हणजे लोकशाही जे आहे हे तीन भागामध्ये आहेत. एक तर आश्वासन, दुसरी योजना, तिसरी वचनपूर्ती. आश्वासन जेव्हा मी लोकांकडे जातो, तुम्ही मला मतदान करा, माझी सत्ता आली तर मी अमुक करणार, तमुक करणार, माझ्याकडे मॅनिफेस्टो असतात, घोषणापत्र असतात.
त्या मॅनिफेस्टोच्या आधारावर देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष 2019 पर्यंत त्यांनी काही काम केले, काही शिल्लक राहिले पूर्ण केले, पण काही योजना केले आणि हे 2019 मध्ये हे दिसलं पाहिजे होता. पण दुर्दैवाने जे घडलं त्याविषयी मी बोलणार नाही. आणि तीच मी एवढं सांगतो की हा महाराष्ट्रामधला महाराष्ट्राच्या एवढे हे तुम्हाला मी सांगतो, आता छत्रपती शिवाजी महाराजची जन्मभूमी, शिवाजी महाराजचा अवतार इकडे झाला महाराष्ट्रामध्ये. घटनेचे शिल्पकार आपला भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तसेच शिक्षणामध्ये मतलब महिलांना मतलब शिक्षण मिळावा असा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी करून दाखवले. या देशामध्ये सामाजिक न्याय किंवा ते डिपार्टमेंट नव्हता, त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी ह्या सामाजिक न्यायाची भूमी आहे, संतांची भूमी आहे. इथे संत एकनाथ द्या, तुम्ही विठ्ठल भगवानचे बघा, मतलब आपली अशी वारी आहे की हे चालत असतात इथे. म्हणून मी सांगितलं की मराठी भाषा नाही, मराठी संस्कृती आहे. भाषावर कुठला मतदान होतात का? किंवा महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात काहीतरी भांडण आहे का? कर्नाटकची उत्तर प्रदेश महाराष्ट्राचे भांडण आहे का? त्यावर इलेक्शन होतं. इलेक्शन कुठल्या आधारावर केलं? मुंबईचा विकास कोण करणार, महाराष्ट्राचा विकास कोण करणार, 29 महानगरपालिकेचा विकास कोण करणार, विकास कसा पाहिजे यासाठी मतदान आहे. ह्याच्यावर जर मतदान होत असेल की एका राज्याच्या दुसऱ्या राज्याचे भांडण आहे, आम्ही समजू शकतो. तर राज्यात मला कोण उत्तर भारतीय कुठे जाईल कोण, मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्यासारखा अनेक असंख्य उत्तर भारताचे लोक मुंबईमध्ये समरस झालेले आहे. आणि तसं बघायला गेलं तर मराठी, हिंदी आणि संस्कृती हे तिन्ही भाषा जी आहे देवनागरी एकच आहे, एक टाईपरायटरवर टाईप होत आहे. मग कुठे विरोध कुठे आहे? आणि आज आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही कृपाशंकर असा असंख्य उत्तर भारतीय समाज लोक, आम्ही मेहनत कस लोक, परिश्रमी आहेत. आम्ही परिश्रम करून इथे मेहनत केले, महाराष्ट्राच्या विकासामध्ये, मुंबईच्या विकासामध्ये आम्ही सगळे समरस झालेले आहे. आणि आमच्या जे विकासामध्ये काम करत असताना आम्हाला दोन पैसे कमवतो, तर आम्ही उत्तर प्रदेशात पाठवतो, तिथे आमची परिस्थिती बरोबर नाही होतात. हा मतलब एक विचार आहे, हा विकासाचा वारसा आहे. तर म्हणून विकास करा तुम्ही. पण मी सांगू शकतो की आम्ही उत्तर भारताची, मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो, कोणी आम्हाला मराठी भाषा किंवा महाराष्ट्राचे दूर करू शकत नाही, होऊ शकत नाही. आणि ज्यावेळी गरज पडली महाराष्ट्राच्या सीमे प्रश्नावर गरज पडली तर कृपाशंकर सारखा असंख्य उत्तर भारतीय रक्त सांडायचे असतील तर बॉर्डरवर आम्ही पहिले उभा राहणार. हा आमचे मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम आहे आमच्याबद्दल. मराठी, अरे महाराष्ट्राचे मतलब हे सगळ्यांना माहिती आहे, निवडणुका होतात, निवडणुकामध्ये निवडून येतात लोक, आपले नेता निवड करतात, पक्ष ठरवतात. पक्ष इथे तर आमचे 4 लोकांची महायुती आहे ना, भाजपाच्या नेतृत्वाखाली आमच्या दोन उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेना आहे ज्याच्यामध्ये प्रमुख आहेत आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत, राष्ट्रवादी आहे त्याच्या प्रमुख आहेत अजित पवार साहेब आहेत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्याचे प्रमुख रामदास आठवले साहेब. हे चार पक्षाची युती ह्या निवडणुकामध्ये आलेलं आहे आणि एकत्र लढत आहे. कुठेतरी मतलब असं इकडे तिकडे नाही जमला तर लढत आहे. पण हे चार पक्ष त्यावेळी ठरवतील की मुंबईची सत्ता आल्यानंतर 29 महानगरपालिकामध्ये सत्ता आल्यानंतर महापौर उपमहापौर जे तरतूद आहे ते करतील ना.
तुम्ही आता नुकतंच म्हणालात पत्रकारांकडून कुठेतरी परीचा कावळा केला जातो, पण हा जो मुद्दा समोर आला त्या मुद्द्याला घेऊन कुठेतरी विरोधक विशेषतः उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांना कुठेतरी हे जे मुद्दे आहेत हे निवडणुकीत एनकॅश करायचे आहेत. तुम्ही बिहारचं उदाहरण दिलं, बिहारमध्ये जातीपातीचं राजकारण होतं असं म्हटलं जातं, पण तुम्हाला वाटतं मुंबईत गेले कित्येक वर्ष तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका बघताय, या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाषेची अस्मिता, प्रादेशिक अस्मिता ह्या जास्त वरचढ ठरतील आणि निवडणुकीचा रोख जो आहे ह्या मुद्द्यांवरती ठरवला जाईल असं वाटतं?
मला वाटत नाही. भाषावर कुठलं राजकारण होत नाही आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचे वेगळं सोडून वेगळं राजकारण कोणी करू शकत नाही. माझी तुमच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे, तुम्ही भाषाच्या आधारावर माणसाच्या विचाराला आणि याचे मतलब जे महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याच्या वेगळा विचार करू नका. तुम्ही इलेक्शनमध्ये जा, खूप भांडा, भाजपाच्या विरुद्ध बोला, शिवसेनाच्या विरुद्ध बोला, अजित पवारच्या विरुद्ध बोला, लोकांनी, पण हे करू नका. हे महाराष्ट्र संस्कृती नाहीच आहे, हे होऊ शकत नाही. महाराष्ट्र म्हणजे मतलब आम्ही सांगतो, आता परवा एका कार्यक्रमामध्ये होतो, मला सांगितलं की मुंबईचं काय होईल. हमका मुंबईचं आमच्या राष्ट्रामध्ये नरेंद्रजी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी हे दोन असे लोक आहेत. आदरणीय पंतप्रधानांनी का त्यावेळी सांगितले होते, पैसे कमी पडू देणार नाही. आणि आज मुंबईच्या विकासामध्ये भाई 12 मिनिटामध्ये राजीव गांधी सिटीमधून आम्ही मरीन ड्राईव्ह 12 मिनिटामध्ये जातो. मेट्रो 3 मध्ये ते बँड्राला बसलो आम्ही MCA मध्ये आणि BKC मध्ये, आणि जाऊन मतलब कोलाबाला आम्ही 18 मिनिटामध्ये जातो. आज आपण बघा विकासाच काल येणाऱ्या काळामध्ये आता मला वाटतं 8,000 किंवा 10,000 ST buses नवीन मतलब ह्या वर्षात येणार, कारण खूप जुनी झाली होती. तर एवढा मतलब मॅनिफेस्टो काय तुमचा, तुम्ही द्या ना, जसं काल तुम्ही मॅनिफेस्टो सादर केलं त्यावर मत मागा. आणि तुम्ही तुमच्या यादीत तुम्हाला उत्तर भारतीय समाजाची स्टार प्रचारक बनवू. आज मी वर्तमानपत्र तुम्ही उत्तर भारतीयांना टाकलं का म्हणजे
असे आहेत कोण कोण आहे?
प्रियंका चतुर्वेदी आहेत, अशोक तिवारी आहेत, आनंद दुबे आहेत, 3 नाव मी बघितलं तुमचे स्टार प्रचारक. बरं आहे ना, मी त्याच्या तुम्ही केला तर आम्ही त्याचा विरोध करत नाही, पण हा विचार मतलब ठेवून पुढे जायला पाहिजे.
ज्यावेळी तुमचे नगरसेवक जास्त निवडून आले ते डिसिजन घेतील आणि तुम्ही डिसिजन घ्यायचे कोणाचं महापौर करायचं. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे चौघे बसले, नगरसेवक येतील, ते लोक चर्चा महापौर ठरवतील. आणि महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी मराठीच्या विरुद्ध कोणी विचार करू शकत नाही आहे. आणि मी बार बार किती वेळा एखादा असं गंमत म्हणून आपण बोलताना बाह्य निघाला आणि आम्ही त्याच दिवशी, आम्ही इथे नव्हतो पण मी एक ठिकाणी गेले होते त्या अलिबागला एका कार्यक्रमात, तिथून मी व्हिडिओ पाठवून दिले होते, भाई असं नाही आहे. परत परत तेच विषय काढून काही होणार
एक प्रश्न उपस्थित होतो की तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं केलं कसं, का केलं, तुम्हाला प्रश्न काय विचारलेला होता, नेमकी त्याच्या मागची विचार काय होता तुमचा?
काहीच विचार नव्हता. तिथे उत्तर भारतीय समाजाचा मोर्चा एखादा कार्यक्रम होता. लोक सांगतात उत्तर भारतीय समाजाची कधी महापौर होईल, मीरा भाईंदरमध्ये, मीरा भाईंदरमध्ये हे झाले, ते झाले, तमुक झाले, नरेंद्र मेहता झाले, डिंपल मेहता झाली, गीता जैन झाले, असं झालेलंच आहे ना.
आधी झालेलेच आहेत.
तर मोठा मन कसा केला पाहिजे? आता एकदा बालासाहेब नाही आहे म्हणा, त्यांना अभिवादन करतो, ते विचाराला अभिवादन करतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांनी त्यावेळी मुरली देवराला महापौर केले होते, त्यांचा योगदान होता. त्यांनी असं कधी दाखवलं नाही. हा विचार महाराष्ट्राचा आहे, हा विचार बाळासाहेबांचा होता. ह्या विषयावर कोणी मतदान करतात का हो? ऋतिक, तुम्ही सांगा, उद्या तुमच्या आणि याच्यात मतलब भांडण नाही का? तर महापौर ह्या विषयच नाही आहे आणि हे विषय चालणार नाही आहे. आपण मॅनिफेस्टो दिला, आपण सांगितलं, तुम्ही त्याप्रमाणे लोकांकडे जा, लोक तुम्हाला निवडून देतील, तुम्ही एवढा वर्ष होतं महापौर. त्यावेळी पण आम्ही लोक प्रयत्न करत होते की तुम्ही मतलब तुम्हाला महापालिकेमध्ये बसू देणार नाही, जसा भाग असतात, तुम्ही त्यावेळी सक्सेस झाला. आता पण प्रयत्न करा, मेहनत करा, पण काही होणार नाही. महापौर 29 महानगरपालिकाचा, मी भारतीय जनता पक्षाचे एक कार्यकर्ता म्हणून सांगत नाहीये, अनुभवाने सांगतो. अनुमान गलत हो सकता, अनुभव नाही गलत होता. मी अनुभवाने अनुभवलेलं आहे जे की 29 महानगरपालिकामध्ये महायुतीच सत्ता येतील. आणि मुंबईच्या जसं आमचे आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की हिंदू होणार, मराठीच होणार, म्हणजे विशेष संपला ना. काय पाहिजे तुम्हाला? नाही व्हायला पाहिजे का?
नाही, आता याच्यावरती पुन्हा उद्धव ठाकरे विचारतायत की हिंदू होणार, मराठी होणार, मग काय मराठी हिंदू नाही आहेत का?
तर त्यांना समजायला पाहिजे ना, त्यांना समजायला पाहिजे. त्यांनी विषय कुठला आणला? मतलब हिंदू, तुम्ही हिंदू विसरला म्हणजे एखादा उत्तर भारतीय समजा कुठेतरी त्यांनी मतलब हे केले, चर्चा केली, तर उत्तर भारतीय हिंदू नाही का? जेव्हा तुम्ही सांगतात की हिंदू म्हणतात मराठी हिंदू नाही, हे विषय काहीच दम नाही आहे, ह्या विषय कुठे चालणार नाही आहे. महाराष्ट्र एक सुसंस्कृती, इथे तुम्ही संत एकनाथची बघा, संत तुकारामची बघा, हा मतलब जेव्हा दिंडी निघतात, जेव्हा वारी चालतात, त्यावेळी भजन मंडळी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला करून जातात, त्यावेळी कुठे बघतात का माझ्यासारखं मी मराठी शाळेत शिकलो नाही, पण मराठी बोलताना खूप आनंद होता मनापासून. तर खूप चुका होऊ द्या, पण मी बोलणार. हा मराठी संस्कृती याला जपला पाहिजे. आणि तुम्हाला उलट सांगतो, मी 2-3 वर्षापूर्वी आदरणीय योगी आदित्यनाथजीला पत्र दिले होते की आपण पण तिथे वैकल्पिक एक विषय मराठी ठेवा. कोणाला मतलब तिथे शिकायचे असतील, कारण आम्ही जातो महाराष्ट्रामध्ये जातो तर भाषावर मला मला कारण जिथे आपण गेलो तिथे भाषा बोललीच पाहिजे, भाषा शिकली पाहिजे आणि त्या प्रदेशात संस्कृत जपली पाहिजे. आमच्यासारखं असंख्य लोक आणि खूप मराठी भाषा म्हणजे डॉक्टर राममनोहर त्रिपाठीजी मतलब इथे मंत्री आणि हे होऊन गेले, ते मराठी एवढे फराटेदार मराठी बोलायचे. तसे खूप लोक, एक अनिल त्रिवेदी आमचे आहे, ते महापौरचे मनोहर जोशीचे तिथे OSD म्हणून काम केले. आजही बोलतात, खूप लोक मराठी बोलतात. आणि याच्यापेक्षा आपले मी जे हे होते रत्नागिरीचे जे आज अखबार तिथे वाराणसी सुरू केले पराडकरजी, पराडकरजी तिथे हिंदी अखबारचे हेड होते, बाबूराव पराडकरजी हे रत्नागिरीचे होते. तर हे मतलब हे कसं चालत नाही. परत माझी उद्धवजी, राजजी, तुम्ही तुमच्या प्रचाराने तुम्ही एकत्र आलेला आहे. आपण लोकांना सांगा, चांगले चांगले बोला, आपला कसाले करता, हे चालणार नाही आणि लोक ते ऐकणार नाही. लोक फार इथे होशियार लोक आहेत आणि लोकांना माहिती आहे की कोणाच्या नेतृत्वाखाली हा मतलब मुंबईचे विकास, महाराष्ट्राचे विकास होईल. त्यांनी ठरवलेले आहेत आणि ते ठरवलेले आहेत. देवाभाऊ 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 देवाभाऊ.
मराठी माणूस हा मुंबईत टिकून राहावा यासाठी जे आता पोटतिडकीने बोलतायत, प्रचार करतायत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तुमचा अनुभव काय? मागच्या अनेक वर्षांपासून, म्हणजे तुम्ही Congress मध्ये होतात तेव्हापासून ते आजतागायत भाजपमध्ये आलेला आहात, मराठी माणूस खरंच मुंबईत टिकलाय का? आणि ह्याच मुद्द्यांवरती मागच्या किती निवडणुका ज्या आहेत या लढल्या गेल्या?
मुंबई मुंबई आहे, मुंबई टिकलेलीच आहे, मुंबईला कोणी हालू शकत नाही.
पण संख्या कमी झाली ना मराठी माणसं,
संख्या कमी जास्त होत असतील नाही, लोकांनी ज्या मुंबईमध्ये येतात, आता उत्तर प्रदेश संख्या फार कमी होत चाललेली का? उत्तर प्रदेशामध्ये विकासाचं काम सुरू आहे. मागच्या वेळी आमच्याकडे रेकॉर्ड, तुम्हाला रेकॉर्ड किंवा काढून देऊ मी, की ज्यावेळी करोना काळात लोक गावी गेले त्यामध्ये 10% लोक परत आले नाही, कारण ते डेली वेजेस इथे काम करत होते, त्यांना मनरेगामध्ये इथे काम मिळालं नाही, परत आले. असा इथे गाव डेव्हलप झाला, रत्नागिरी डेव्हलप झाला, सिंधू डेव्हलप झाला, पुणा डेव्हलप होत आहेत. आता बघा तुम्हाला ते वाधवन, डहाणू, पालघर, तर लोक कमी जास्त शहरामध्ये कमी जास्त असतील, पण लोक कुठे गेले नाहीये, लोक आहेत आणि मुंबई महाराष्ट्राच आहेत. मुंबई मतलब कुठला वेगळा नाही आहे इथे कमी होत चालले कोणी जात. आणि यावर हे किती काही बोलले, कुठलाही समाजावर याचा परिणाम होत नाही.
आता एक नवीन फॅक्टर जो समोर येतोय तो असा आहे की मागच्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदारांनी मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना पसंती दिलेली आहे. त्यामुळे मराठी आणि मुस्लिम कॉम्बिनेशन म्हणजे मामू फॅक्टरवरती ह्या दोन्ही पक्षांची मदार मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. कदाचित याचमुळे अशा पद्धतीने प्रचार केला जातो असं म्हणावं लागेल. काय वाटतं तुम्हाला?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका विसरले का? त्यांचा विचार विसरले का? मला ते आठवण करा, का विचार होता, कसा विचार आणि Congress आणि इतर जे समाजाचं तुम्ही बोलतात आणि ते सांगत होते, या देशाचे जे भारत देशाचे मुस्लिम हिंदुस्थानवर प्रेम करतात, हिंदूवर प्रेम करतात, जे मतलब भारतीय संस्कृती भारतीय घटनेचे मानतात, ते इकडचे आहे हिंदुस्थानच्या. हिंदुस्थानच्या विरुद्ध वेगळा विचार करणारे लोक नाहीच आहे. म्हणून वाटतं की मी सांगणार नाही, मी ॲडवाईस देणार म्हणजे चुकीच ठरेल की त्यांना उद्धवजी आणि राज ठाकरे मी ॲडवाईस देऊ शकत नाही. पण माझी मतलब शिक्षा की बाळासाहेब ठाकरेंचे विचार त्यावेळी काय सांगितलं होतं त्यांनी, Congress पक्षाबद्दल काय बोलले होते, हे मुस्लिम समाजाबद्दल काय बोलले होते, त्यांची भूमिका काय होती, म्हणून त्याचे विचार करावा एवढंच मी सांगेल, बाकीचं मी सांगू शकत नाही. पण तुम्हाला मी सांगतो की हा महाराष्ट्र, हा देश आता विश्वासाने विचाराने चाललेला आहे, विकासाने चाललेला आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला मी सांगतो आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब एक सक्षम, एक कर्तबगार, एक कर्मठ व्यक्तित्व विकासाच्या आणि विचाराची, त्यांच्यावर विश्वास लोकांचा आहे आणि विश्वास आहे आणि विकास होत आहे, हे चालतील असं. आता जी जी परिस्थिती नगरपालिका नगर परिषदेवर झाली त्याच्यापेक्षा आणखी वेगळी परिस्थिती हे जे बोलतात, वेगळा वेगळा विचार मांडतात, हे महाराष्ट्राची जनता किंवा महाराष्ट्राचे लोक किंवा मुंबईचे लोक जो आहे हे विचार केलेले आहेत आणि माझ्या मतलब जे आम्हाला अनुभवला आहे त्या विचारांनी ते भारतीय जनता पार्टीच्या बरोबर महायुतीला मतदान करतील.
जी लोक आज म्हणतायत ठामपणे की मुंबईचा महापौर हा मराठीच झाला पाहिजे आणि मराठीच होणार, खाजगीत बोलताना तुम्ही एक उल्लेख केलेला होता म्हणून मला जाणीवपूर्वक तो प्रेक्षकांसमोर आणायचा आहे. त्याच पक्षांनी जेव्हा खासदार पाठवायचे असतील, जेव्हा लोक राज्यसभेवरती पाठवायचे असतील त्यावेळेस ते मराठी पाठवले नाहीत असं तुम्ही एक मुद्दा उपस्थित केलेला होता. नेमकं काय त्याच्या मागचं कारण?
नाही, मी म्हणलं ना, चांगला आहे ना, असाच विचार ठेवावा की भाषावर कुठला तरी निर्णय घेऊ नका, प्रांतावर कुठला निर्णय घेऊ नका. हा महाराष्ट्र
पण हा दुटप्पीपणा नाहीये? हा दुटप्पीपणा नाहीये?
ते आम्ही सांगणार नाही, आम्ही सांगणार नाही. आम्ही एवढं सांगतो की हा विचार जो आहे महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आहे.
महाराष्ट्राचे विचार हेच आहेत. नाहीतर किती लाख लोक अन्य राज्यातून आले मुंबईमध्ये.
कोण कोण झाले खासदार शिवसेनेचे तुमच्या माहिती?
तुम्हाला माहिती आहे, ते आम्हाला का विचारता, तुम्हाला सगळे माहिती आहे. म्हणून काय हा विचार चांगला आहे ना. मी कुठे बोलतो की तुम्ही वाईट केलाय, तुम्ही अमुकला दिला अमुकला दिला, नाही ना. असाच विचार ठेवायला सांगतो. हा विचार महाराष्ट्र पुरोगामी विचार आहे. ह्या विचाराने आपल्याला संतांची भूमी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला असा भजन करत जाऊया. 15 तारखेला निवडणुका लागतील, 16 तारखेला निकाल लागतील. त्या निकालामध्ये परत आपला महायुतीच्या
तुम्ही ठामपणे सांगू शकाल की भाजपने जर बहुमत मिळवलं आणि महायुतीचंच सरकार जर येणार असलं तर मराठीच महापौर राहील म्हणून?
अरे आमचे नेते बोलले ना तर काय शिल्लक राहतात का? आमचे नेते बोलले, आमचे प्रदेश ravindra chavan बोलले, अमित साटम बोलले, असे सगळे बोलतात ना. यामध्ये कुठे तिल मात्र शंका नाहीच नाहीच. आणि महायुतीचे कोणतीच महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार म्हणजे येणार.
फडणवीसांनी तुम्हाला फोन वगैरे केला त्याच्यानंतर ज्यावेळेस या वक्तव्याचा इतका मोठा गहजब?
आम्ही कधी 2-3 वेळा भेटलो, फोनवर कधीच नाही. साहेब भेटले आणि या विषयावर कोणी त्यांनी विचारलंच नसतं नाही. त्यांना माहिती ना की हा विषय नाहीच आहे ना. त्यांनी कधी या विषयावर कुठलीही चर्चा केली नाही. नाही आता मी काल परवा आम्ही सोबत होतो.
जसं तुमचं वक्तव्य होतं,
काल पण आमच्या रोज सकाळी संध्याकाळी आम्ही इथे जाणार आहे. परवा ते आम्हाला सांगितलं की तुम्ही मीरा भाईंदरला जा, तिथे काही लोकांची विड्रा करायची होती. 3-4 लोकांनी भारतीय जनता पक्षात होते, त्यांनी विड्रा केले नाही, पक्षाबरोबर काम करायला निघाले. तसं रोज जेव्हा गरज पडतात मी फोन करतो किंवा फोन येतात. त्यामध्ये सीएम साहेबांनी कधीच हा विषय कोणी हा विषय आमचे रवींद्र चव्हाणजी किंवा अमित साटम किंवा आशिष शेलार किंवा बावनकुले साहेब असं त्यांना ते पद्धती बोलले आणि बोलले नाही की मतलब हे काय मतलब नाहीच. पण हा विषय संपला.
एक प्रश्न मला जाता जाता तुम्हाला विचारावासाच वाटतोय, तो यासाठी कारण ज्यावेळेस vilasrao deshmukh राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्या मंत्रिमंडळात तुम्ही गृहराज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, तुम्ही खूप जवळचे होता त्यांचे, हे सर्वश्रुत आहे. आणि आज जरी तुम्ही पक्ष बदललेला असला तरी vilasrao deshmukh यांचं व्यक्तिमत्व हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते लाघवी होते, रुबाबदार होते, दोस्तो के दोस्त यारो के यार असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. पण त्याच विलासराव देशमुखांच्या लातूरमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष प्रचारादरम्यान एक वक्तव्य करून गेले ज्याच्यामुळे पुन्हा एकदा गजब झालाय. ते म्हणाले की ह्या शहरातून vilasrao deshmukh यांच्या सगळ्या आठवणी पुसल्या जातील यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. आणि जो उत्साह, जी गर्दी त्यांनी बघितली त्या आधारावरती ते बोलले. याच्यावरून Congress चे नेते आता निषेधच नाही करत आहेत तर ते व्यथित सुद्धा झालेत, वेदना सुद्धा व्यक्त करतायत. तुम्ही पूर्व काँग्रेसी आहात, विलासरावांचे जवळचे आहात, तुम्ही काय म्हणाले?
मला खरोखर हा विषय मी ऐकलेला नाही, तुम्हाला इमानदारीने सांगतो, मला माहिती नाही आहे. आणि विलासरावजी प्रति आदर होता होता आणि आजही आहेत, त्यांच्या आठवणीचे आदर आहेत. पण प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी असा कुठला तरी असा प्रसंग काय होता मला माहिती नाही, पण यावर आम्ही भाष्य करू शकत नाही. पण एवढंच मला सांगतो, Vilasrao Deshmukh साहेब ह्या महाराष्ट्राचे नेते म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि लोक मतलब आदराने त्यांच्याबद्दल याच्या हे करतात.
तुम्हाला वाटतं आठवणी पुसल्या जातील विलासरावांच्या?
आता या विषयावर मी काही बोलू शकत नाही. आमच्या प्रांताध्यक्षांनी बोललेलं आहे, कुठला प्रसंगात बोलले ते सांगू शकतात आणि मी ऐकले पण नाही आहे काय बोलले.
पुढचा प्रचार कसा असणार आहे? फक्त मुंबईतले उत्तर भारतीय पॉकेट्स आहेत तिथे कृपाशंकर सिंग आम्हाला प्रचार करताना दिसतील, भाषणं करताना दिसतील, की मुंबईत सर्वत्र या ठिकाणी जिथे मराठी बहुल पॉकेट्स आहेत तिथेही आम्हाला कृपाशंकर सिंग?
जे कृपाशंकर आमदार झाले तर फक्त उत्तर भारतीय मतांनी आम्ही आमदार झालो नाही ना, आम्ही ठिकठिकाणी सगळे जातो. आता परवा जाना आम्ही प्रकाश दरेकरच्या कॉन्स्टिट्युन्सी 3 नंबर वार्ड आहे, मग तिथे बाजूला गेलो तर आम्ही एका नंबरवर रेखा यादव आहेत, मग इथे आलो 5 नंबरवर ते दुसरे आहेत, 25 वर निशा परुलेकर आहे, तिथेच ठरलेला उद्या प्रोग्राम. परवा आम्ही आपला ठाणेमध्ये 4 ठिकाणी मतलब हे आपला डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि निरंजन डावखरे, संजय केळकरांनी ठरवलेलं आहे. कुठे आम्हाला असा मतलब हिंदी भाषी वेगळा पक्ष नाहीच आहे ना. हिंदी भाषी कुठे असा हिंदी भाषिक म्हणून पक्षाचे उमेदवार आहेत, तर पक्षाचे उमेदवार जे असतील त्यांना फक्त उत्तर भारतीय मतं मिळाले तरीच मतलब जाईल का ना, असा नाही. हे चुकीचे आहे. हा मतलब मला मी सांगणार नाही की प्रश्न चुकीचे, पण तुम्ही मतलब ते विचारणार मला की मतलब काही लोकांच्या कमीत कमी त्यांना की हा प्रश्न विचारला गेला त्यांना बरा वाटेल एवढंच आहे, एवढ्यासाठी पण काही होत नाही. हा महाराष्ट्र परत सांगतो तुम्ही, महाराष्ट्र महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा मराठी माणूस, त्यांना प्रायोरिटी मिळालीच पाहिजे आणि मिळत आहेत. कोणी मुंबईला किंवा महाराष्ट्राला मराठी संस्कृती वेगळा करू शकत नाही, समजू शकत नाही आहे.
धन्यवाद, तुम्ही सविस्तर तुमची बाजू मांडलीत आणि अनेक विषयांवरती तुम्ही अनेक महत्वाचे रेफरन्सेस देऊन त्याचे खुलासे सुद्धा केले. त्यामुळे मुंबईत महापौर कोण होणार, मराठी होणार, हिंदू मराठी होणार, अमराठी होणार, परप्रांतीय होणार, हे तर निकालानंतरच कळेल. परंतु महाराष्ट्रात मराठी अस्मिता जी आहे ही फक्त राजकारणापुरती नाहीये, तर ती एक संस्कृती आहे, हे सुद्धा आपल्याला फार ठळकपणे आणि स्पष्टपणे या ठिकाणी कृपाशंकर सिंग यांनी अधोरेखित करून सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणसोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.